इंधनाच्या दरानुसार प्रवास दरात वाढ स्वीकारणार नसल्याच्या भूमिकेवर riksha पंचायत ठाम आहे. यासंबंधी विचार करून धोरण ठरवण्याची मागणी riksha पंचायतीनं आरटीओ आणि जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. नवे प्रवास दर ठरवताना वाढत्या महागाईचाही विचार करण्याची पंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे. हकीम समितीच्या अहवालाची राज्यात सर्वत्र अंमलबजावणी होणार असल्यानं riksha प्रवास दरात वाढ करण्याची मागणी पंचायतीकडून करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी आणि आरटीओचे अरुण येवला यांना मागणीचं निवेदन देण्यात आलंय. आतापर्यंत केवळ इंधनाच्या दरानुसार प्रवास दरामध्ये वाढ केली जाते. यापूर्वी नोव्हेंबर 2011 मध्ये रिक्षाच्या प्रवास दरात याच निकषावरती वाढ मिळाली होती. त्यानंतर इंधनाच्या दरात वाढ झाली आहे. तसेच जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीही मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे प्रवास दरामध्ये वाढ करताना सर्व बाबींचा विचार करूनच धोरण ठरवावं, तसेच नव्या धोरणानुसार तातडीनं प्रवास दरात वाढ करण्याची मागणी पंचायतीच्या वतीनं करण्यात आली आहे.